चला परत एकदा फिरायला आलोय आणि फिरायला लांब आलोय, तुम्हाला दाखवतोय. दररोजच्या रूटवरले आमची जे ओळखीचे आहेत ना, आता ते कुत्रे आहेत. आता हे कुत्रे मी जवळ गेलो ना की भुकणार असं मला वाटतंय. आपण बघूया. नाही, बहुतेक त्या दिवशी मी त्यांना आणलं होतं चांगलं, त्यामुळे पळाले ते. बघू आपण काय होते आता. तर हे जे लोकेशन दिसतंय तुम्हाला, इतकं छान लोकेशन आहे. हिरवीगार झाडी, रस्त्याच्या मधोमध आपण चालतोय. आणि या बाजूला आता थोडं पळायची ॲक्टिंग करू. पळाले की कुत्रे चावणार, धावत येणार. बघा म्हणलं ना तुम्हाला. आता हे अशी कुत्रे अशी पळालं ना बघत येतात, पण त्यांना माहिती आहे आपण बघ. हे दररोजच आहे, आम्ही दररोज चालत चालत. ए अरे हा बघतोय का चावतोय का काय कळणार. बघ बघ, चल बघ. याची माझी ओळख नाही, चावते रे बाबा. याची माझी नाही ओळख झाली, ओळख झाली आपल्याला लगेच ओळख झाली. चल झाली ओळख झाली. चल झाली ह्याची ओळख झाली. आता हे लागला उड्या मारा अंगावर. चल इकडे ये पळ. आता ह्याची झाली ओळख एकाची, ही लागला उड्या. चल हट. आता एकाची ओळख झाली. म्हणजे हा बघतोय का उड्या मारतोय काय कळा ना. तर असं आहे आपलं. चल इकडे. आला आता, आता ओळख झाली. जा नाही सोड. चल चल आता ह्याला पलीकडे तिकडे नेऊ आणि याच्याबरोबर ऍक्टिंग करू. ओ चल चल इकडे चल. कु चल इकडे चल. आला, झाली ओळख याची, याची पण ओळख झाली आता. ए लोंबले हं, चल चल. हे हे अशी झाली ओळख ह्याची, बघितलं का? तर अं, काय ओळख नाही हे. आता सगळ्याला चावतोय जाताना, पण माझी पण ओळख नव्हती. पण आता लागला खेळायला लागला, आता लागला खेळायला, आता उड्या मारणार अंगावरती. चल. अच्छो, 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 अच्छो.